नमस्कार, VAJ Academy या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास विभागामध्ये नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर ही जी जाहिरात आहे ती कोणत्या पदासाठी आहे, त्याचबरोबर यासाठी एकूण किती जागा आहेत, फॉर्म कधीपासून भरायचे आहेत, फॉर्म भरायची शेवटची तारीख काय आहे आणि याची पात्रता काय असणार आहे, ती सगळी माहिती आपण पाहणार आहोत. आणि महिला व बालविकास विभागाची परीक्षा मागच्या वर्षीच झाली आणि ही वेगळी आणि नवीन अशी जाहिरात आहे. तर आणि ऑनलाईन पेपर होणार आहेत. तर पाहूयात आपण आता त्या जाहिरातीच्या संदर्भात माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy हे जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला GK e book TCS IBPS pattern विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि GK e book TCS IBPS pattern विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, महिला व बालविकास विभागाची ही जाहिरात आहे. आणि आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला असेल की आचारसंहितेमध्ये कसं काय जाहिरात आली, तर उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर या ठिकाणी काय म्हणले ते पहा की जनहित याचिका क्रमांक, कोणीतरी जनहित याचिका दाखल केली होती, तिचा क्रमांक 152/2018 बाबत, म्हणजे बापरे 2018मध्ये, ठीक आहे, उच्च न्यायालय मुंबई यांनी महिला व बालविकास विभागाकडील संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क या संवर्गातील रिक्त पदे भरण्याबाबत दिनांक 6/11/2025 रोजी आदेश पारित केले आहेत. म्हणजे उच्च न्यायालयाचाच आदेश आहे की पदं भरण्यात यावीत. आणि कोणतं पद आहे तर या ठिकाणी पहा, संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क हे ते पद आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे दिनांक 6/11/2025 रोजीच्या आदेशाच्या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आचारसंहितेच्या काळात संरक्षण अधिकारी कनिष्ठ संवर्गातील रिक्त असलेली 17 पदे, पहा एकूण जागा किती आहेत तर फक्त 17 जागा आहेत. सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्याच्या प्रस्तावास शासनाने 14 नोव्हेंबर 2025 अन्वये मान्यता दिलेली आहे. त्यानुसार आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ आस्थापनेवरील संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क, त्याचं वेतन आहे पहा 7व्या वेतन आयोगानुसार S6मध्ये येतात ते 19,900 ते 63,200 या संवर्गातील सरळ सेवा कोट्यातील रिक्त असलेली पदे 17 भरण्याकरिता पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आता या ठिकाणी ही जी वेबसाईट आहे ना, या वेबसाईटवर तुम्हाला डिटेल्समध्ये पुढची माहिती मिळेल. फॉर्म कधीपासून भरायला सुरुवात होणार आहेत तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक हा 8 डिसेंबर 2025 दुपारी 3 वाजल्यापासून आहे. म्हणजे 8 डिसेंबर 2025ला दुपारी 3 वाजल्यापासून अर्ज भरायला सुरुवात होईल आणि अर्ज भरायची शेवटची तारीख आहे पहा 22 डिसेंबर 2025 रात्री 12 वाजेपर्यंत आहे. आणि याच्यासाठी पात्रता कोणतीही पदवी असणार आहे, याच्यात त्यांनी उल्लेख दिला नाही, परंतु याच्या आधीच्या पात्रतेचा जर आपण विचार केला तर कोणतीही पदवी अशी पात्रता या पदाची आहे.
तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.